प्रथमान्यासन्न सिंहनाकं महिमानः सचन्द्रेन्द्र पूर्वे साधियात संश्रीवाः.
ശാന്താകാരം ഭുജഗശയനം പത്മനാഭം സുരേശം വിശ്വാധാരം ഗഗനസദൃശം മേഘവർണം ശുഭാംഗം.
बोला आता. नमस्कार मंडळी. ये तुम लोग के लिए घे. आज या पोरांनी अख्खा दिवस मंडप सांभाळलाय. सोमवार आहे मित्रांनो, सगळी मोठी मुलं आपापल्या कामाधंद्याला गेलेली होती, तर या लहान मुलांनी अख्खा मंडप सांभाळला दिवसभर. हा, हॅट्स ऑफ टू you. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करतो आहोत तो ऑगीच्या गणपतीकडून. ऑगी म्हणजे औदुंबर, पपी बॉय. त्याच्या घरची श्रीराम रूपातील मूर्ती मला विशेष आवडली आणि त्याला साजेसं असं त्यांचं जे डेकोरेशन होतं ते पाहून तिथेच मन तल्लीन झालं. आता वेळ होती ती संध्याकाळच्या आरतीची.
ഗജാനനമഹർനിശം അനേകദന്തം ഭക്താനാം एकदन्तमुपास्महे. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द.
ह्या गोपिका नारी गोपिका नारी नारद तुंबरी गायन करी आरती ज्ञान राजा. गणपती बाप्पा मोरया, माता तू पिता जगिया, ज्ञाता तू सर्वस्व जगिया. अमर मी तुझी आरती गाया, संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. भक्त गणों के संकट क्षण में दूर करे, ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे. ए जन्मो जन्मी हेच मागणे, घडो तुझी सेवा बाप्पा, घडो तुझी सेवा. आले विघ्न दूर कराया गजानन देवा, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. चौथ्या दिवशी मंडपामध्ये सार्वजनिक सत्यनारायण पूजा होती आणि या पूजेला नवीन जोडपांना बसवायची आमची प्रथा आहे, म्हणून धीरेन आणि निकिता बसले होते.
वाचस्पदेवतारदेः सहसर्वतात्मा सहसा षट्सहस्रात् अवरदो निर्तात्मा सुन्दरः समर्वदया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की.
मोरया. जय.
आरती जलेन शीतलीकरणं मव पुष्पैः देवता वन्दनं मव प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द्रेन्द्र पूर्वे साधियात सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं सुमन्दपर्याम् ईस्यात् सार्वभौमसार्व युषान्तादा परार्धाद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरायति तदप्रेष च लोको ठिकाणी मनदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळकाणे तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोन्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय आदाय प्रक्षालनं समर्पयामि. जलमादाय अनेन यथाशक्ति श्री सत्यनारायण पूजना प्रियतां नमः. हाथ जोड़ना है, बोलना है शांति पुष्टि तुष्टि चास्तु विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् तत्सर्वं परिपूर्णोऽस्तु अस्तु परिपूर्णताम्. पूजा आपको समझ में आई है तो तथास्तु बोलना है, नहीं तो पहले से शुरुआत. गाठ कोणी बांधली त्यांना बोललो?
नौका राजेंद्रांचं नाव घेते, सर्व ऐका.
आवाज एकदम कमी आला. हा हा, पुन्हा घ्या.
प्रेमदुखी सागरात प्रेमाची नौका, राजेंद्रांचं नाव घेते, सगळ्यांनी ऐका.
आहेत ना राजा साळवी आहेत ना? हा,
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निकिताचं नाव घेतो लक्ष द्या सारे.
क्या बात है. ओ हो.
कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक शूले शशि बिहारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज विठ्ठले माझे माऊलिये.
माझे माऊली जळावारी कर जळावारी करा ठेवून वाट पाये झाली निरोप.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
जळावरी करा ठेवून वाट पाये विठोबाचे राजा साई बाबा सौख्य दातार देवा दातार देवा शरणार जगती द्यावा दाता विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. मोरया रे बाप्पा मोरया रे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पूजेनंतर आमच्या मंडपामध्ये बायकांचे भजन झाले आणि ते बघण्यासारखं होतं.
तेरे नाम हो जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो, जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो. चाय में बनाऊं डाल अदरक इलायची, चाय में बनाऊं डाल अदरक इलायची, चाय पीने आना संग ले आना राधा जी, चाय पीने आना संग ले आना राधा जी। ऐसी चाय पी के मुझे कोई तो इनाम दो, ऐसी चाय पी के मुझे कोई तो इनाम दो। एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो। जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो, जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो। एक प्याला चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो। चाय मैं बनाऊं तो मैं दोनों हाथ जोड़ के, चाय मैं पिलाऊं तो मैं दोनों हाथ जोड़ के, चीनी वाली पियोगे या गुड़ लाऊं तोड़ के, चीनी वाली पियोगे या गुड़ लाऊं तोड़ के, फीकी हो या मीठी शाम तुम्हें ना ध्यान हो, फीकी हो या मीठी शाम तुम्हें ना ध्यान हो। एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो। जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो, जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो। एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो. चाय पियो शाम तुम्हें भगतों के साथ में, चाय पियो शाम तुम्हें भगतों के साथ में, एक प्याली तेरे हाथ एक मेरे हाथ में, एक प्याली तेरे हाथ एक मेरे हाथ में, चरणों में तेरा मेरा जीवन तमाम हो, चरणों में तेरे मेरे जीवन तमाम हो. एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो. जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो, जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो.
डिमांड है
एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो.
भाई, एक प्याली चाय की डिमांड हो रही है अभी.
तेरा नाम लेके मेरा दिन और शाम हो, तेरा नाम लेके मेरी सुबह और शाम हो. एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो. एक प्याली एक बार कभी ऐसी शाम हो, जिंदगी में एक बार कभी ऐसी शाम हो. एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो, एक प्याली चाय की कन्हैया तेरे नाम हो.
भजन संपल्यानंतर मंडळातर्फे भजनकर्त्यांसाठी नाश्ता आणि चहाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमच्या सोसायटीमधल्या शर्मा आंटी या भजन मंडळातील एक कार्यकर्ता आहेत. आता वेळ होती त्या सर्वांचे आभार मानायचे. चला मंडळी, आजच्या भागात इतकंच. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.